सदर मी हनुमानगडी इथला रहिवासी असून सदर माझ्या तीन पिढ्या इथं आत्तापर्यंत राहत होत्या. पण साधारण त्या गडीचा आत्तापर्यंत अनुभव असा की जुन्या नाशिकातील संडास वगैरे हे ते केलं काम केल्यानंतर वर्षभर ती बंद असल्यामुळं लोकांचा इकडं तिकडं जायचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह नाही झाला. त्याच्यानंतर काजीगडीचा जो विषय, तिथं ती दरवर्षी पावसाळ्यात पडत असते. त्यामुळं साधारण मा मी तरी बघतो पस्तीस चाळीस वर्षापासून तिथं काही सुधारणा भरपूर पूर पाहिले. दरवर्षी थोडी थोडी माती ढासळून वगैरे ती कमी कमी होत जाते. तिथल्या लोकांची दरवर्षी हाल होते, सर्व होतो. जो पण कोणी येईल निवडून त्यांनी हा प्रश्न मार्गी लावावा अशी माझी विनंती.
करायला गेलं तर दोन्ही सक्षमच उमेदवार आहे. अं, देवयानी मॅडम बी म्हटले, वसंत भाऊ बी म्हटले, दोन्ही सक्षमच आहे. पण आता ठरवल तर जनताच ठरवल, कारण की मध्य नाशिक हे अं, नाशिक जिल्ह्यामधील सर्वात टर्निंग पॉईंटचं इलेक्शन राहणार आहे. कारण की इथं दोन्ही इथं जातीयवाद नाही झाला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं, जातीयवाद न होता जो बी कौल राहील जनतेचा तो जनतेनेच केला पाहिजे. का म्हणजे याच्यामध्ये जातीयवाद नाही झाला पाहिजे, लोकांमध्ये गैरसमज निर्माण नाही झाले पाहिजे. इथं फक्त विकासाचं पर्वच जा- चालू झालं पाहिजे. त्या हिशोबाने इथं दोन्ही सक्षमच उमेदवार आहे, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेमच नाही. सो इथलं वातावरण बघितलं तर फिफ्टी फिफ्टी चान्स आहे दोघांचे. दोघांना आपण एकावन्न एकोणपन्नास पण नाही करू शकत किंवा दोघांना सत्तर तीस पण नाही करू शकत. सेमच चान्स आहे. तर जे जनतेचाच व्यवहार आहे हा सगळा, म्हणजे आम्ही सांगू नाही शकत आमचं. आता आम्ही म्हटलं तर आम्ही मॅडमांना बी देईल आम्हाला, कारण की आम्ही हिंदू धर्माचे निगडीच्या हिशोबाने. वसंत भाऊ बी काय ते अशा गोष्टीमध्ये नाहीये, पण जनतेच्या हिशोबानुसार तर लोक आता सध्या हिंदुत्वाकडे जे वळत आहे त्या गोष्टीकडे सगळे वळतील.
परंतु आज अ, मध्यमध्ये जर बघितलं तर अ, दोन्ही समतोल आहे, परंतु जो बी जे पीचं ताडगं आहे, एक रनिंग सीट असल्या कारणास्तव ते जोरातच असणार आहे. आणि आज मोदी साहेब आल्यामुळं जरी बघितलं तर आज अ, थोडंसं वातावरण नाशकामधलं वेगळं आहे आणि मध्यमध्ये तर म्हणजे देवयानीताईंसाठी एक अ, वेगळं वातावरण आहे की जेणेकरून ते सीट निश्चितच लागण्याची शक्यता आहे.